नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की घरामध्ये सुमित्रा, जानकी आणि जोगतीन या देवी आईची पूजा करत असतात आणि त्यावेळेस खूप जोराचा वारा सुटतो आणि आपण पाहतो बाहेर एक पोटाचा फाटलेला तुकडा वाऱ्याने उडत घरामध्ये येतो आणि तेव्हा जोगतीनही सर्वांनी बोलते, या घरामध्ये देवी आईचा वास आहे, घरामधील सगळी येड येडापिडा टळणार आहे आणि विजय प्राप्त करण्यासाठी दिव्याचाही बळी देईल. आणि आपण पाहतो की तो फाटलेला फोटो तुकडा सरळ वाऱ्याने उडत लताच्या पायाजवळ येतो पोहोचतो आणि लता ही तो फोटोचा तुकडा उचलते आणि त्यावेळेस तिच्या जवळ जवळचा फाटलेला फोटो ती पकडते. तेव्हा तिच्या लक्षात येते की हा फोटो तर माझ्या आणि माझ्या मुलीचा आहे, याचा अर्थ या घरामध्ये माझी मुलगी राहत आहे. आणि तेव्हा ऐश्वर्याची नजर देखील लतावर असते आणि ती विचार करत असते, म्हणजे या घरामध्ये मी ऋषिकेशची खोटी आई म्हणून पार्वती समजून लताबाईला आणले तर ती ऋषिकेशची नाही तर ती जानकीची खरी आई निघाली. तेव्हा आपण पाहतो ऐश्वर्याच्या मनामध्ये वेगळा प्लॅन सुरू होतो. आता पुढे येणाऱ्या भागात आपण जानकीला लता ही तिची खरी आई आहे, त्याचबरोबर लता जानकीची मुलगी आहे हे सत्य समजणार का, हे पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.